गाड्या पात्र झाल्या. त्या 7 गाड्यापैकी तास क्रमांक 5 मधून बैलगाडी ही गाडी फायनल साठी क्वार्टर फायनल साठी पळालेली नाही. जय हनुमान प्रसन्न राजाभाऊ भोसले सरपंच जंक्शन शाकीर पठाण हबीब पठाण तळेगाव छत्रपती संभाजीनगर ही गाडी क्वार्टर फायनल साठी पळालेली नाही. काहीतरी बैलाला थोडीशी दुखापत झाल्यामुळे ती गाडी या ठिकाणी फायनल साठी क्वार्टर फायनल साठी पळालेली नाही. बाकीच्या 6 गाड्या पळाल्या. त्या 6 गाड्यामध्ये तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी दुर्गामाता प्रसन्न अनिल गायकवाड कडगुण माधाबुवा बाकरवाडी ही गाडी या ठिकाणी तास फॉल गाडी लॉबी टच झाली. त्या गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे दुसरी गाडी या ठिकाणी तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी रामेश्वर प्रसन्न बलमा ग्रुप तडवळे सचिन दादा जगताप सासवड ही गाडी सुद्धा या ठिकाणी लॉबी टच झाली. त्यामुळे ती गाडी सुद्धा या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र आहे. त्या 3-4 गाड्यामध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत झाली. त्या चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी आराध्य योगेश शिंदे शिंदेवाडी या गाडीचा चौथा क्रमांक आला. त्याचप्रमाणे तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी सौ तेजश्री आकाश काळेल वरकुटे मलवडी या गाडीचा क्वार्टर फायनलचा तिसरा क्रमांक आला. तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी हर हर महादेव श्री साई सागर पुढे तांदूळवाडी बारामती ही गाडी क्वार्टर फायनलचा 2 नंबरचे मानकरी झाली. आणि आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मान पटकावला श्री हर हर महादेव प्रसन्न श्री साई सागर पुढे तांदूळवाडी बारामती तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी या गाडीनं आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मान पटकावला. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन.
माझे आमदार माननीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं देवाभाऊ केसरी बळी आणि दिव्याचे पूर्णावडे सदाशिव लगरकरांचं मैदान या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मानकरी ठरला. 7व्या क्रमांक पटकवला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी तिरंगा प्रसन्न संजय प्रसन्न आदित्य जगताप अमरचे जगताप बाबू शेठ माने घरणिकी या गाडीचा 7व्या क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. फिरंगाई प्रसन्न संजोबा प्रसन्न आदित्य डेव्हलपर आदित्य जगताप अमर शेठ जगताप कारुंडे आणि अमर जाधव सोनगाव तामखडा यांचा चिक्या पाल आणि त्याच्यासोबत बाळासाहेब माने आणि बाबू माने घरणिकी यांचा राजा पाळला. राजा आणि चिक्या आजच्या या मैदानातील देवाभाऊ केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी. देवाभाऊ केसरी मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकवला. 6 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी तीर्था प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा 6वा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. पीर साहेब प्रसन्न सरपंच खेरबा शेठ मोडक वडकी पुणे पिंटू शेठ मोडक वडकी पुणे यांचा सुंदर उर्फ कॉकटेल पळाला आणि त्याच्याबरोबर प्रियांक आनंद तारेकर वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर पारगाव विजय कबुले शिरवळ यांचा या ठिकाणी वादळ पाहिला. वादळ आणि सुंदर आजच्या या देवभाऊ केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचे मानकरी. पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सिद्धू हत्तीकडे संजय टिळे माळशिरस या गाडीचा पाचव्या क्रमांकाला. माळशिरसकरांचा आवडती नसीब आजमावलं आणि आदत दुसऱ्याचा जोड आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मानकरी झाला. सौभाग्यवती आनंदी शिवाजी रसाळ, प्रेम दत्तासेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी पळाला आणि त्याच्याबरोबर पलवान अण्णा मंडे निमगाव यांचा 65 65 शंभू पळाला. शंभू आणि सोन्या आजच्या देवाभाऊ केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी. देवाभाऊ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. 4 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी शौर्यजित श्रीराम पाले सदाशिवनगर पूर्णवडे या गाडीचा चौथा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली. गाडीला पाहिला शौर्यजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे सासवडकरांचा नंद्या पाहिला आणि त्याच्याबरोबर नाथसाहेब प्रसन्न मयूर सेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सचिन सेठ घरत कडा ओवले यांचा दशम हिंद केसरी बकासूर पाहिला. बकासूर आणि नंद्या आजच्या देवाभाऊ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम या गाडीचा तिसरा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली. महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम आणि अण्णा भुजबळ सिरसाटवाडी यांचा सुंदर पाल आणि त्याच्यासोबत कुमारी वैष्णवी मोहन मदने यमन ग्रुप पेठनाका यांचा राजा पाहिला. राजा आणि सुंदर आजच्या या देवाभाऊ केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी हत्ती आणि पतीची लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी शिवराजे श्रीराम पाले सदाशिवनगर पुंडवले या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. सुंदर असं मैदान संपन्न केले आदरणीय PSI Shriram Palve आणि समस्त महालक्ष्मी ग्राम विकास प्रतिष्ठान पुरंदवडे माळशिरसकरांनी. आणि आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये खरोखर काटाकीर लढत झाली. दोन बैल एका गाडीची आणि एक बैल एका गाडीचा. तसं पाहायला गेलं तर डाऊट ऑफ बेनिफिट निकाल व्हायला पाहिजे होता, परंतु आयोजकांनी सुंदर असं नियोजन केलं आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची गाडी पात्र केली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी शौर्यजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडेकरांचा नंद्या आणि शिवम देवी फार्म दहिगावकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि नंद्या आजच्या या देवभाऊ केसरी दुसऱ्या पर्वातले 2 नंबरचे मानकरी. आणि आजच्या या मैदानातील माजी आमदार माननीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं देवाभाऊ केसरी मौजे पुरंदवडे सदाशिवनगर यांच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी काय भरा प्रसन्न पलवान नानासाहेब चव्हाण सागर वाटंडे माळशिरस या गाडीचा प्रथम क्रमांक. सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर, कुमारी रिया प्रदीप गीते आणि वसंत गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या पळाला आणि त्याच्याबरोबर मनोहर पाटील चव्हाण, करोडी, छत्रपती संभाजीनगर, सभापती सर्जेराव पाटील चव्हाण, करोडी, छत्रपती संभाजीनगर आणि कुमारी स्वरा विकास गायकवाड, करंजपूर यांचा हिंद केसरी लखन पळाला. लखन आणि पाखऱ्या आजच्या या दुसऱ्या पर्वातलं आदरणीय माळशिरस तालुक्याचे माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या देवाभाऊ केसरी मैदानाचे दुसऱ्या पर्वाचे रोख रुपये 2,00,001 रुपयाचे मानकरी विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. चला.